ठाण्यातील वर्तकनगर परिसरात नाल्यालगत मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे बांधकाम केलं असून पालिकेकडे तक्रार करून कारवाई न केल्याने काँग्रेस ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी थेट बांधकामस्थळी जाऊन या बांधकामाचा पर्दाफाश करीत यावर कारवाई न केल्यास पुढील आठवड्यात उपोषण करण्याचा इशारा दिलाय. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात विविध सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचत नाही. मोठ्या प्रमाणात शहरात बांधकाम सुरू आहे, मात्र वाहतूक कोंडी आणि पाणी प्रश्न हा कायम आहे. अशातच वर्तकनगर परिसरात नाल्यालगत अनधिकृतपणे इमारतीचं बांधकाम करण्यात येत आहे. याबाबत काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र कारवाई न केल्यानं आज थेट त्यांनी साईटवरती जाऊन या संपूर्ण अनधिकृत बांधकामांचा पर्दाफाश केलाय. अगदी नाल्याला लागूनच या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. काही प्रकरणाची परवानगी दोस्ताना या ठिकाणी हे बांधकाम केलं जात असल्याचं या ठिकाणी विक्रांत चव्हाण यांनी उघड केलंय. अत्यंत छुप्या पद्धतीनं हे अनधिकृत बांधकाम येथे करण्यात आलंय. काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी सदर साईटवरती जाऊन हिरवे कापड फाडून करण्यात आलेलं अनधिकृत बांधकाम उघड केलंय. या संदर्भात विक्रांत चव्हाण यांनी अधिक माहिती दिली, पाहूया.
हे वळवलं आहे. अनेक ठिकाणी अशी अनेक
लोकमान्य नगराचा परिसर आहे. जगदाळे साहेबांचं या ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू आहे. त्यांच्या ऑफिस समोर बरोबर नाल्यावरती सावरकर नगरचा हा जो नाला आहे ह्याच्यावरती ही इमारत चालू आहे. नाल्यालगत ही अनधिकृत इमारत जवळजवळ 5 माळे झाले. गेल्या मार्च महिन्यापासून आयुक्तांना सांगतोय मी, फोटो पाठवतोय, ट्विट करतोय, तुम्हाला सगळे ट्विट दाखवतो मी. आयुक्त रोज फोटो खाली पाठवतात, खालची लोक लगेच त्या लोकांना माझ्या घरी पाठवतात, माझ्या ऑफिसला पाठवतात. तर ही बेकदर ह्याच्याप्रमाणे ही इमारत चालू आहे. कोणते प्लॅन नाहीत. ही माफिया डॉन लोकांचं हे चालू आहे, दादागिरी करतायत. ही इमारत तातडीने तुटली पाहिजे. असे बऱ्याच इमारती या ठाण्यामध्ये आहेत. प्रत्येक इमारतीवर आम्ही काँग्रेसवाले जाणार आहोत आणि दारूच्या धंद्यांवर, मटक्याच्या धंद्यांवर, हुक्का पार्लरवर, जेवढे इलिगल बांधकाम आहेत, इलिगल बांधकामांमध्ये लेडीज बार आहेत, त्या सगळ्यांवर आम्ही जाणार आहोत. उद्या आम्ही येऊरला जाणार आहोत.
दादा, स्थानिक मंत्र्यांचा किंवा लोकप्रतिनिधींचा पाठिंबा?
अहो, पाठिंबा असल्याशिवाय का? ओवळ्या माजिवड्याचे मतदार आमदार कोण आहेत, इथले नगरसेवक कोण आहेत? माझ्या वॉर्डात का नाही इलिगल बिल्डिंग होत? मी आयुक्तांना ते सांगितलं, मी इलिगॅलिटीच्या विरोधात येतो, इलिगॅलिटीच्या बाजूने येत नाही. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करा, कारण का त्याचा बोजा पूर्णपणे टॅक्स पेयर्सवर पडतो. यांना ज्या नागरी सुविधा बघा, मीटर घेतलंय, उद्या यांना पाणी देणार, म्हणजे हा जो नागरी सुविधा पुरवण्यासाठी बोजा महापालिकेवर, आधीच महापालिका आर्थिक डबखाईला आहे आणि हा सगळा बोजा या अनधिकृत बांधकामांचा हा संपूर्णपणे टॅक्स पेयर, जेन्युइन टॅक्स पेयरवर पडतो आणि मग ही महापालिका डबकाईला, पगाराला पैसे नाहीत, घनकचऱ्याची व्यवस्थेचा प्रश्न आहे, व्यवस्थापनाचा, वाहतुकीचा प्रश्न आहे. इथे नाल्यांसाठी INDP साठी केंद्र सरकारने निधी दिलेला असताना नालेच बुजवण्यात आलेत. बघा तुम्ही, नाल्यांवरती या इमारती झालेल्या आहेत.
कारवाई न झाल्यास कशा प्रकारे पाहू?
आयुक्तांच्या दालनात आमरण उपोषण. आपलं एकच अस्त्र आहे लोकशाहीने महात्मा गांधींनी शिकवलेलं.
एकीकडे पाहिलं तर लोकप्रतिनिधींच्या तक्रारीचं निवारण होत नाही, मग सामान्य नागरिकांकडे कसं प्रशासन?
गुंडाराज चालू आहे, दादागिरी चालू आहे, माफिया राज. देवेंद्र फडणवीस म्हणतात ना, आता त्यांच्याच काळात सगळं चालू आहे ना. तो काल बघितलं ना, मटणचं पार्ट्या करत होता तो, कोण तो पुण्याचा गजा मारणे. दादागिरी चालू आहे. मनसुख हिरेनला मारला, काल त्याला अक्षय शिंदेला मारला. दादागिरी चालू आहे ना. हमकरेसो कायदा चालू आहे यांचा सगळ्यांचा. हे उद्या मलाही मारायला कमी नाही करणार, पण मी काय घाबरत नाही कोणाला. ऐकलं का? कुठले डॉन आपल्या नादाला लागू शकत नाही, कारण का आपण सच्चाईच्या मार्गाने चालतो आणि लागले नादाला तर त्यांच्याच भाषेत उत्तर द्यायची हिंमत माझ्यामध्ये आणि माझ्या मित्रांमध्ये आहे.